बागलाण तालुक्यात बनावट नोटा सापडल्याने खडबळ संशयित आरोपी पोलिसांच्या ताब्यात सटाणा शहरात बनावट नोटा चलनाचा प्रकार उघडकीस आला असून सटाणा पोलीस स्टेशनच्या सतर्क गस्त पथकामुळे सात जणांना अटक करण्यात आली आहे काल रात्री सुमारे आठ वाजेच्या सुमारास सटाणा तहाराबाद रोडवरील एचपी पेट्रोल पंप परिसरात काही युवक संशयास्पदरित्या वावरताना दिसून आले गस्तीवर असलेले पोलीस हवालदार विशाल जाधव यांनी त्यांना थांबवून चौकशी केली असता उडवाउडवीची उत्तरे मिळाल्याने पोलिसांचा सा संशय बडावला त्यानंतर पोलिसांनी युवकांची झडती घेतली असता त्यांच्याकडून पाचशे रुपयांच्या बनावट नोटा आढळून आल्या या नोटांची एकूण किंमत सुमारे पंधरा रुपये असल्याचे प्राथमिक तपासात निष्पन्न झाले पुढील तपासात बनावट नोटांसह हो एकूण सुमारे चार लाख पस्तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत सटाणा पोलीस स्टेशन मध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे हर्षल आबासाहेब नंदन प्रफुल्ल रवींद्र गवडी श्याम दादाजी गवडी शुभम तानाजी गवडी अनिकेत विलास नवरे गौरव संजय पवार आणि जयेश तुकाराम आहेत संशयितांची सखोल चौकशी केली असता किरण शिंदे हे नाव देखील समोर आले असून चौकशीसाठी त्याला ताब्यात घेण्यात आले बनावट नोटांचा स्त्रोत त्या कोठून आणल्या गेल्या तसेच त्यामागे कोणते मोठे रॅकेट कार्यरत आहे का याचा सखोल तपास सटाणा पोलीस करत आहेत या कारवाईमुळे शहरात खडबड उडाली असून पोलिसांच्या सतर्कतेमुळे सतर्कतेचे कौतुक होत आहे या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सूर्यवंशी करीत आहेत नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल ला प्रेस करा